नमस्कार, मी सय्यद हारून अली, दैनिक लोकफन न्यूजमध्ये आपल्या सहर्ष स्वागत आहे. आज आपण सिल्लोडमधून बोलत आहे. गॅस गोडाऊन आझाद चौक, महर्षी वाल्मिकी चौकमध्ये इथं आझाद चौकमध्ये इथं यावल पुणा जी बस होती यांना आयशरनं धक्का दिलेला आहे. स्पीड इथं गतिरोधक आवश्यक आहे. आपल्यासोबत आहे चालक. भैया नमस्कार, आपलं नाव भैया?
माझं नाव श्यामकांत युवराज पाटील, यावल डेपो, जळगाव डिव्हिजन.
अच्छा.
तर सर, आमदार खासदारांनी विचार करायला पाहिजे की STसाठी काहीतरी आपण म्हणजे प्रवासी वाहिनी आहे ही लालपरी म्हटली जाते, त्याचा विचार करून STला बसस्टँडला जायला जागा जी आहे ती मेन हायवेला टर्न मारावा लागतो.
हो हो. बरं. बरं बरं बरं.
इकडून तिकडून येणाऱ्या वाहनांना काहीतरी गती कमी पाहिजे म्हणून तिथं स्पीड ब्रेकर बांधलेला असलाच पाहिजे.
बरं. आवश्यक आवश्यक.
कंडक्टर ड्रायव्हरने कितीही हात गेला, कितीही इंडिकेटर दिलं, ते त्याच्याकडे लक्ष द्यायला तयार नाहीत आणि अपघात होण्याची खूप खूप जास्तीत जास्त शक्यता आहे.
नाही नाही.
त्याच्यामुळे आमदार किंवा खासदार लोकांनी किंवा मंत्री संत्री लोकांनी की याचा विचार करायला पाहिजे आणि जनतेची सेवा करून काहीतरी मार्ग इथं काढायला पाहिजे. कधी कधी बसस्टँडवर जायला पण इतकी अडचण येते तर काही सांगता येत नाही. ड्रायव्हरला दोनच डोळे दिलेले आहे, तो कुठे कुठं पाहणार आहे.
बरोबर.
राईटला पाहिलं तर लेफ्टला अडचण येते, लेफ्टला पाहिलं तर राईटला अडचण येते. कंडक्टर ड्रायव्हर दोघं कितीतरी हे करणार, तरी लोकांनी किंवा जनतेने सहकार्य करावं आणि ST बसस्टँडला जायला रस्ता हा चांगला करून द्यावा ही आमची विनंती आहे. कारण 70-80 प्रवासी गाडीत असता याचा विचार करून सर्वांनी लक्ष देऊन सहकार्य करावं ही आमची विनंती आहे.
ST महामंडळाचे
आणि आमच्या ST महामंडळासाठी काहीतरी नवीन ट्रॅफिक, हां, ट्रॅफिकमुळे बसस्टँडवर जायला तिथं वेगळा मार्ग, प्रत्येक स्टँडला वेगळा मार्ग काहीतरी करून द्यावा आणि तिथली ट्रॅफिक बाजूला करून आम्हाला सहकार्य करावं ही माझी विनंती आहे.
मार्ग काढावा ट्रॅफिकसाठी, सिग्नल
सगळ्या जनताला पण विनंती.
हे पाटील साहेब ड्रायव्हर साहेब आहे यावल डेपोचे, यावल पुन्हा गाडी घेऊन जात होते. इथं आझाद चौक इथं तरी सिग्नल लाईट हे दोनच दिवस झालं इथं लावून सिल्लोड नगर परिषदच्या वतीनं लावण्यात आलेले आहे. इथले स्थानिक आमदार अब्दुल सत्तार साहेबांचं च्या वतीनं लावलेले आहे आणि यांचीच मागणी एवढीच आहे ड्रायव्हर साहेबाची, आणखी हा जो एरिया आहे हा महर्षी वाल्मिकी चौक असेल किंवा आझाद चौक असेल, तिकडून
ट्रॅफिकचा एरिया आहे.
डॉक्टर जाकीर हुसेन नगरला जोडणारा भाग आहे, शाहू नगरला जोडणारा भाग आहे. इकडे गुलशन नगर, सहारा सिटी, आझाद नगर आणि सपकाळवाडी ह्या भागांना खूप मोठा वस्तीचे लोक राहतात, येणं जाणं करतात. हा हवे बनल्यापासून हे ब्रॅकेट लावल्यापासून ड्रायव्हर असेल, समोरचे अमोरचे जे असेल विरुद्ध दिशेनं येत असेल, समोरची बाजू दिसत नाही, ते ब्रेकर स्पीड ब्रेकरची मागणी इथं नागरिक असेल, ST महामंडळाचे ड्रायव्हर असेल करत आहे. मी पुन्हा येईल, STमध्ये ड्रायव्हर बसत आहे, या गाडीमध्ये ड्रायव्हर बसत आहे.
चला जाणार कोणता इथं बरं या गाडीत चला, कोणी राहिलेला असेल तर
हे प्रवासी बसून देत आहे कंडक्टर आणि ड्रायव्हर. त्यांच्या गाडीचं थोडंसं फ्रॅक्चर मारला, थोडंसं ॲक्सिडेंट झाल्यामुळं ते डेपोमध्ये नेत आहे.
ब्रेकर का बोलो.
स्पीड ब्रेकर आवश्यक आहे. मी या वाहिनीमार्फत एवढी विनंती करतो की इथं स्पीड ब्रेकरची आवश्यकता आहे, स्पीड ब्रेकर लावणे. मी पुन्हा येईल, आपलं चॅनल पाहत राहा. जय जय महाराष्ट्र. चालक आणि वाहक मध्ये बसवत आहे. बिचारे लोकांची अडचण्या वाढल्या आहे. ह्या ठिकाणी ब्रेकरची अत्यंत महर्षी वाल्मिकी चौक, सपकाळवाडीला जाणारा रस्ता, आझादनगर जाणारा, गुलशन नगर, सहारा सिटी, इकडं डॉक्टर जाकीर हुसेन नगर, शाहूनगरला जाणारा हा महामार्ग आहे. यामध्ये इथं स्पीड ब्रेकरची अत्यंत आवश्यक आहे.